राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कार्यवाही. मध्य प्रदेश राज्यातील विदेशी मद्य साठ्याची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या होत असलेल्या वाहतुकीविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभाग भरारी पथक, नाशिक विभाग यांची मोठी कार्यवाही. या पथकाने दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल साई सावंतच्या समोर, कोपरगाव येवला रोड, येवला टोल प्लाझा, पिंपळगाव शिवार, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी वाहन तपासणी सापळा रचून महाराष्ट्र राज्यात विक्री प्रतिबंधक तसेच मध्य प्रदेश राज्यातील निर्मित व केवळ मध्य राज्य मध्य प्रदेश राज्यातच विक्रीकरिता असलेला किमतीचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून कंटेनरचा जप्त करण्यात आला. रुपये एक कोटी सात लाख आठशे ऐंशी ऐंशी रुपयांचा मद्यसाठा व आयसर प्रोसह जप्त करण्यात आले आहे. आरोपीचे नाव शंभूसिंह भेरूसिंह राजपूत, वय तेहतीस वर्ष, राहणार मुक्काम बस्सी, पोस्ट सिगावत, तालुका सलंबर, जिल्हा उदयपूर, राज्य राजस्थान व एक आरोपी फरार आहे. या कार्यवाहीचे सर्व कौतुक करत आहेत. Girna varta प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी.